DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
की पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा चार ते पाच हजार भाविक भक्त हे उज्जैनला येऊन दर्शन घेऊन गेले. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा चार ते पाच हजार भाविक भक्त हे दर्शनासाठी आलेले आहे. आता आपण आपल्या गावातील प्रतिनिधी म्हणून पुढे शिरूर तालुक्यामध्ये प्रतिनिधित्व करावं, आपल्या गावाचं नाव अजून मोठं करावं आणि सर्वांची पंचायत समिती गणामधील जेवढी काही गावं आहे तर कारेगावमध्ये जसं काम केलं तसंच त्या इतर गावांमध्ये देखील कार्य करावं.
आमच्या मते तर असं वाटतं की निर्मलाताई आणि ज्योतिताई यांना भरघोस पाठिंबा आहे आमचा, भरघोस मतांनी त्या निवडून यावे.
कोणी असलं तरी आम्ही फक्त काय आहे की बुवा आम्ही ज्याचे ज्याचे अन्न खाल्ले त्याच्या कारकिर्दीला जागलं पाहिजे हेच आमचं.
आज पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटामधील सर्व नागरिकांसोबत आम्ही महाकालचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे आणि महाकालचा आशीर्वाद घेऊन आता कामाला सुरुवात करणार आहोत आणि एक आत्मविश्वास आम्हाला महाकालच्या आशीर्वादास्वरूपी मिळालेला आहे. त्यामुळे एकदम असं ऊर्जेने आम्ही आता आमच्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये कार्य करणार आहोत.
यात्रेचे महत्वपूर्ण दोन्ही टप्पे पूर्ण झाल्यानंतर त्या आपल्याला या जिल्हा जिल्हा परिषद गटामध्ये जे आपण पंचायत समिती निवडणूक लढवतात, आता आपल्याला काय अनुभव आला दोन्ही?
नक्कीच की पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा चार ते पाच हजार भाविक भक्त हे उज्जैनला येऊन दर्शन घेऊन गेले. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा चार ते पाच हजार भाविक भक्त हे दर्शनासाठी आलेले आहे आणि आज अतिशय सुंदर भक्तिमय वातावरणामध्ये आमच्या सर्वांचं दर्शन या ठिकाणी पार पडलेलं आहे. तर सर्वांमध्येच एक भक्तिमय वा-, वातावरण या ठिकाणी असून ही उज्जैनची यात्रा खरं तर श्रद्धा, शक्ती आणि आमच्या सर्वांचं एकतेचं प्रतीक आहे. तर नक्कीच खूप चांगला अनुभव या ठिकाणी आज आम्हाला आलेला आहे.
आज सकाळपासून प्रसार माध्यमांवरती सुद्धा या ठिकाणी गर्दीचा उच्चांक झालेला आहे. या ठिकाणी भरपूर बातम्या आलेल्या आहेत. तर आलेल्या भाविकांसाठी तुम्ही काय शुभेच्छा द्याल आलेल्या भाविकांना?
महाकाल चरणी दर्शन घेण्यासाठी खूप भक्त या ठिकाणी आलेले आहे. तर सर्व महाकाल भक्तांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते, कारण महाकालच्या दालनात जे कोणी येतं त्यांना नक्कीच महाकालचा आशीर्वाद मिळतो आणि आम्हाला सुद्धा सर्वांना महाकालचा आशीर्वाद हा लवकरच मिळणार आहे.
जे कारेगाव ग्रामस्थ नेहमी आपल्याला या ठिकाणी भावाच्या ठिकाणी, वडिलांच्या ठिकाणी, आईच्या ठिकाणी जे नेहमी सातत्याने आपल्या सोबत असतात, जे दोन दिवसापूर्वी आपल्याला या ठिकाणी संपूर्ण गावाने जे पाठिंबा दर्शवला त्याबद्दल काय आपण सांगाल?
मी खरं तर स्वतःला खूप भाग्यवान समजते की सुरुवातीला माझ्या राजकारणाची सुरुवात हे माझं गाव कारेगावच्या सरपंच पदापासून झाली. त्या काळात सुद्धा माझ्या कारेगावमधील सर्व ग्रामस्थांनी मला आशीर्वाद दिला, साथ दिली, म्हणून मी सरपंच पदाच्या कार्यकाळामध्ये अतिशय उत्तम प्रकारे कार्य करू शकले. आणि आता पंचायत समिती इलेक्शन लढवण्याचा निर्णय घेतलेला असून माझे सर्व ग्रामस्थ हे सर्वजण खुश आहेत आणि त्यांची सुद्धा इच्छा आहे की आता आपण आपल्या गावातील प्रतिनिधी म्हणून पुढे शिरूर तालुक्यामध्ये प्रतिनिधित्व करावं, आपल्या गावाचं नाव अजून मोठं करावं आणि सर्वांची पंचायत समिती गणामधील जेवढी काही गावं आहे तर कारेगावमध्ये जसं काम केलं तसंच त्या इतर गावांमध्ये देखील कार्य करावं आणि भरभरून सर्वांचा गावामधून आशीर्वाद मिळत आहे, पाठिंबा मिळत आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, आज महाकालेश्वरीतून आपण पंचायत समिती गणातील नागरिकांना काय आश्वस्त करू इच्छिता? आपण या ठिकाणी आता आपलं दर्शन पूर्ण झालेले आहे. दर्शन झाल्यानंतर जे आपले जे भाविक होते त्यांना तर आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु पंचायत समिती गणातील आपण नागरिकांना या ठिकाणून काय आश्वस्त करू इच्छिता?
बरोबर आहे. नक्कीच पंचायत समिती गणामधील नागरिकांसोबत आज मी या ठिकाणी आलेला आहे आणि येथे महाकालचं दर्शन घेऊन खरं तर कामाला सुरुवात केलेला आहे, त्याच्यामुळे एक आत्मविश्वास मिळालेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे काम, जास्तीत जास्त चांगलं कार्य हे मला पंचायत समितीतील गावांमध्ये कसं करता येईल तर त्याच विश्वासाने एक महाकालचरणी प्रार्थना केली की चांगलं कार्य करण्याचं बळ आणि आशीर्वाद मला दे, तर जेवढं चांगलं कार्य मला माझ्या पंचायत समिती गणामधील गावांमध्ये करता येईल तर ते काम नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमच्या माध्यमातून पूर्ण केलं जाईल.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक कारेगाव एक आज विकासाचा मॉडेल आपण या ठिकाणी उभं केलेला आहे, तर येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या या ठिकाणी दूरदृष्टिकोनातून आपण पंचायत समिती गणामध्ये कशा पद्धतीने आपण या ठिकाणी नागरिकांच्या या ठिकाणी समस्या सोडून कारेगाव नगरी सारख्या या ठिकाणी आपण कसा या ठिकाणी आपला गट संपूर्ण जिल्ह्यामध्ये अग्रेसर ठेवणार आहात?
सरपंच पदाच्या काळात कारेगावमध्ये अनेक विकास कामं केली, त्याचा एक वेगळा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा उपयोग आता पंचायत समिती गणामध्ये जी गाव आहेत तर त्या गावामध्ये कार्य करण्यासाठी नक्कीच या अनुभवाचा उपयोग होईल. सी एस आर फंडाच्या माध्यमातून असेल किंवा शासनाच्या माध्यमातून जो काही निधी येईल तर त्या माध्यमातून बाकीच्या गावांमध्ये सुद्धा की कारेगावकडे जसं एक विकासाचं रोल मॉडेल म्हणून पाहतं तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पंचायत समिती गणामध्ये जेवढी माझं गावं असतील त्या गावामध्ये सुद्धा एक रोल मॉडेल म्हणून पाहतील, तर असा मला विश्वास आहे.
तर या होत्या कारेगावच्या सरपंच, माजी सरपंच निर्मलाताई नवले, ज्यांनी आपल्या विजयाच्या या ठिकाणी विश्वास निर्धार पूर्ण या ठिकाणी बाबा महाकालेश्वर चरणी प्रार्थना केलेलीच आहे. परंतु आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या पंचायत समिती गणामध्ये
सगळ्या सुविधा होत्या, नाश्त्याची सुविधापासून तर बार सगळ्या म्हणजे मंदिरापर्यंत येण्यापर्यंत तर सगळ्या जेवणाची तर खूपच छान सुविधा होती.
महिलांमध्ये ज्योतिताई व निर्मलाताईंबद्दल काय एकंदरीत चर्चा आहे आता सध्या?
आमच्या मते तर असं वाटतं की निर्मलाताई आणि ज्योतिताई यांना भरघोस पाठिंबा आहे आमचा, भरघोस मतांनी त्या निवडून याव्या हीच इच्छा आहे.
बाबा महाकालेश्वरकडे काय प्रार्थना केली?
हीच प्रार्थना केली की त्या दोघीही भरघोस मतांनी निवडून यायला पाहिजेत.
सर्वात महत्वाचा प्रश्न, ज्योतिताई व निर्मला ताईच का, अन्य उमेदवार का नको?
कारण की ह्या उमेदवार आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे सर्वच सेवा उपलब्ध करून देतात, सगळीकडेच आम्हाला पाठिंबा देतात, म्हणून ह्याच याव्यात अशी इच्छा आहे. विकास कामं करतात.
आगामी काळात आगामी काळात तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती, कुठल्या विकास कामांवरती आपण यांना मतदान करणार आहात? कु- कुठले प्रश्न अनुत्तरित आहे आपल्याकडे आता सध्याला?
परिसरातील ज्या काही सर्व सुविधा वगैरे असतील त्या, समाजसेवा.
यात्रेमध्ये काय काय सुविधा पुरवल्या तुम्हाला?
आम्हाला त्यांनी जेवणाची सोय पुरवली, पाणी पुरवलं, नाश्ता पुरवला आणि जे स्वयंसेवक होते आम्हाला त्यांनी बसायला व्यवस्थित जागा दिली आणि त्या जाग्यामधून व कोणाला काय कमी पडते, कोणाला थंडी येते, कोणाला ताप येतो, त्या गोळ्या औषधं त्यांनी आम्हाला पूर्ण डब्यामध्ये फिरून स्वयंसेवकांनी आम्हाला एका डब्याला दोन स्वयंसेवक दिले ते आणि त्यांनी पूर्णपणे आपली जबाबदारी घेऊन भाविकांना त्यांनी इथपर्यंत आणून पोहोचवलं आणि परत मागं पोहोचवायची तयारी त्यांची आहे.
आगामी काळात ही निवडणूक संपन्न होणार आहे, तर या ठिकाणी ज्योती वहिनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून इच्छुक आहेत व अन्यही उमेदवार राहणार उभे राहणार आहेत, तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी पर्याय म्हणून तुम्ही या ठिकाणी कोणाला निवडणार आहात?
ज्योतिताईलाच निवडणार आम्ही.
ज्योतिताई का, बाकीचे उमेदवार का नको?
नाही नाही बाकीचे उमेदवार आहेत, परंतु असं एक त्याचं एक वैभव, ज्याची खावापोळी त्याची वाजावं टाळी. कोणी असलं तरी आम्ही फक्त काय आहे की बुवा आम्ही ज्याचे ज्याचे अन्न खाल्ले त्याच्या कारकिर्दीला जागलं पाहिजे हेच आमचं.